या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. खासदार प्रणितीताईंनी पूरस्थितीबाबत वस्तुस्थिती मांडल्यामुळे भाजपला मिरच्या झोंबल्या. मुख्यमंत्र्यांनी मदतीच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या हाती भोपळा दिला. सोलापूर युवक काँग्रेसतर्फे भाजपा कार्यालयासमोर भोपळा फोडून निषेध. अतिवृष्टी आणि पूरस्थितीबाबत वस्तुस्थिती मांडत खासदार प्रणिती शिंदे यांनी शासनाच्या निष्काळजी कारभारावर तसेच पूरग्रस्त आणि शेतकऱ्यांना दिलेल्या फसव्या पॅकेजबाबत उघडपणे टीका केली. त्यांच्या या वास्तववादी वक्तव्यामुळे भाजप नेत्यांना मिरच्या झोंबल्या, तर मुख्यमंत्री आणि भाजपचे भाडोत्री ट्रोलर यांनी त्यांच्यावर टीकेचा वर्षाव सुरू केला. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे आज सोलापूर शहरातील पोटफाडी चौकातील भाजप शहर कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी टरबूज आणि भोपळा फोडून भाजप सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या कारभाराचा निषेध व्यक्त केला. सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे म्हणाले, धरणांमधून योग्य नियोजनाशिवाय अचानक मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यानं नदीकाठच्या भागात पूरस्थिती निर्माण झाली. हीच वस्तुस्थिती खासदार प्रणिती शिंदे यांनी धैर्याने मांडून शासनाचा नाकर्तेपणा उघड केला. त्याचबरोबर पॅकेजच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या हाती भोपळा दिला, हेही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. या सत्य परिस्थितीमुळे भाजपला मिरच्या झोंबल्या आणि म्हणूनच ते प्रणितीताईंवर टीका करतात. त्याच निषेधार्थ आम्ही आज भाजप कार्यालयासमोर टरबूज व भोपळा फोडून त्यांना प्रतिकात्मक मिरच्या भेट दिल्या. युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत सरकारच्या फसव्या धोरणांचा आणि नाकर्तेपणाचा निषेध नोंदवला. या आंदोलनात सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस विनोद भोसले, ब्लॉक अध्यक्ष तिरुपती परखेपंडला, उत्तर विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष महेश लोंढे, विवेक कन्ना, सागर उबाळे, संजय गायकवाड, महेंद्र शिंदे, सुभाष वाघमारे, सचिन पवार, यासिन शेख, आदित्य भमाने, अभिजित डोलारे यांसह अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुसंस्कृत म्हणून घेणारे देवेंद्र फडणवीस काल सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते. काल आपल्याला माहीत असेल, त्यांनी काल खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली. त्यांना आम्हाला एक सांगायचं आहे की खासदार प्रणिती शिंदे यांनी असं म्हणलं होतं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडला आहे. कारण असं का बोलले होते, तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूरग्रस्त आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवायला पाहिजे होती ती योजना राबवली नाही, म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती. आणि काल आम्हाला सांगायचं आहे, काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून गेलेली आहे. काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेला आहे. त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोटी रुपये सतरा हजार कोटी रुपये हे विम्याचे आहेत आणि सहा हजार कोटी हे फक्त हे केंद्र शासनाचे आहेत. त्यांनी एक प्रकारे या या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केलं आहे. आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना आम्ही शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो, परंतु हे तुटपुंजी सरकार फक्त तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे. त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे, भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे. आणि आमच्या खासदार प्रणिती शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना एक प्रकारे मिरच्या झोंबल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहे. आणि विविध भागात जाऊन देवेंद्र फडणवीस एक गाजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोंदवत आहोत.
या ठिकाणी म्हणून घेतात. खरं तर आदरणीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या वाक्याचा विपर्यास त्या ठिकाणी केला. त्यांना त्या वाक्यातून त्यांना काय सूचित करायचं होतं की तुमची सरकारी यंत्रणा आहे, तोकडी यंत्रणा आहे. वास्तविक आता पावसाचं अनुमान हे तीन चार दिवस आधी आपल्याला कळतं, सर्व गोष्टी घडतात, परंतु सरकारने कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केल्यामुळं या ठिकाणी तो पूर सरकारने आणला. अशा प्रकारचे एक अभ्यासू एक मांडणी या ठिकाणी प्रणिती शिंदेनी केली होती. परंतु देवेंद्र फडणवीस यांना कायम विरोधकांना पाहण्यात पाहायची सवय आहे. ते स्वतः म्हणतात की विरोधक कन्फ्युज आहेत. मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात कन्फ्युज मुख्यमंत्री कोण असतील तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. कारण की अजित पवार असतील, छगन भुजबळ असतील, यांना ते चकी पिसिंग चकी पिसिंग म्हणतात, परंतु त्यांच्यासोबत जाऊन सत्ता या ठिकाणी घेतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये विरोधक या ठिकाणी कन्फ्युज आहेत, काही सत्ताधारी कन्फ्युज आहेत. हे निश्चितपणे आम्हाला आम्हाला वाटतं की देवेंद्र फडणवीस सुद्धा कन्फ्युज आहेत आणि त्यांचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी म्हणून आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या सन्माननीय प्रणिती यांच्यावर ते निशाण साधत आहेत. आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि बगलबच्चांना मी सांगू इच्छितो, काल त्यांनी ज्या प्रकारे या ठिकाणी आमच्या विरोधात आंदोलन करण्याचा प्रयत्न केलाय, आमच्या संयमाचा अंत पाहू नका, नाहीतर आमचं उग्र आंदोलन, आणखी या देशाला स्वतंत्र देण्याचं काम काँग्रेसने केलंय. आणि जर आमच्या मनात आलं तर आम्ही इंग्रजांना घाबरून हम नहीं डरे गोरों से तो क्या डरेंगे चोरों से.
प्रणिती तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिती तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर.
क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.